नमस्कार मित्रांनो, आज आपण सावित्रीबाई फुले यांच्या भूमिकेत जाणार आहोत आणि मी सावित्रीबाई फुले बोलत आहे या परखड शब्दात आज आपण एक जबरदस्त भाषण बघणार आहोत. चला तर मग सुरू करूया. मी सावित्रीबाई फुले बोलते आहे. हो हो, मीच सावित्रीबाई फुले बोलते आहे. इतिहासांच्या पानामधून नाही, तर आजच्या तुमच्या डोळ्यात डोळे घालून बोलते आहे. माझा आवाज आजही कडू वाटतो का? वाटणारच, कारण सत्य नेहमीच कडू असतं. मी त्या काळात जन्माला आले जिथे स्त्री म्हणजे सावली होती, आवाज नव्हता, ओळख नव्हती आणि स्वप्न पाहण्याचा अधिकारही नव्हता. मुलगी जन्माला आली की कपाळावर आठ्या पडायच्या. शिक्षण म्हणजे पाप आणि प्रश्न विचारणे म्हणजे गुन्हा. पण लक्षात ठेवा, ज्या समाजाला प्रश्न सहन होत नाहीत तो समाज कधीच प्रगती करत नाही. माझा विवाह झाला, पण माझं आयुष्य अंधारात गेलं नाही, कारण मला ज्योतिराव भेटले. ते माझे पती होते, पण त्याहूनही आधी ते मला माणूस म्हणून पाहणारे पहिले व्यक्ती होते. त्यांनी मला शिकवलं आणि मी शिकले आणि त्या क्षणी उमगलं की ज्ञान मिळालं की भीती संपते. 1848 साली जेव्हा मी पहिली मुलींची शाळा सुरू केली तेव्हा समाज पेटून उठला. लोक म्हणाले, ही बाई धर्म बुडवते आहे, ही बाई समाज बिघडवते आहे. पण मी सांगते, जो समाज स्त्रीला शिकू देत नाही तो समाज आधीच बिघडलेला असतो. मी रोज शाळेत जायचे. रस्त्यात माझ्यावर शेण फेकलं जायचं, दगडं मारली जायचे, अपमानाचा वर्षाव व्हायचा. मी दोन साड्या नेसायचे, एक घाण झाली की दुसरी बदलायचे आणि पुन्हा ताट मानेने पुढे जायचे. कारण माझ्या पाठीशी माझं वैयक्तिक दुःख नव्हतं, माझ्या पाठीशी हजारो मुलींचं भविष्य होतं. आजही मी विचारते, अन्याय झाल्यावर तुम्ही काय करता? गप्प बसता की लढता? गप्प बसणं म्हणजे सहमती असणे आणि सहमती म्हणजे गुलामगिरी. शिक्षण म्हणजे फक्त परीक्षा पास होणं नाही, शिक्षण म्हणजे अन्याय ओळखण्याची नजर. शिक्षण म्हणजे चुकीला चूक म्हणण्याचे धैर्य. विद्यार्थ्यांनो, तुम्ही फक्त मार्क्ससाठी शिकत असाल तर तुम्ही फक्त नोकरी मिळवाल, पण विचारासाठी शिकत असाल तर तुम्ही समाज घडवाल. मुलांनो, मी थेट तुम्हाला सांगते, तुमची ताकद दडपशाहीत नाही, तुमची ताकद संवेदनशीलतेत आहे. आईला कमी लेखणारा, बहिणीला हसणारा, मुलीचा आवाज दाबणारा कधीच खऱ्या अर्थाने पुरुष नसतो. खरा पुरुष तोच जो स्त्रीला बरोबरीने उभं राहू देतो.
मुलींनो, मी तुम्हाला लाडात बोलायला आलेली नाही, मी तुम्हाला जागं करायला आलेली आहे. तुम्ही अबोल राहिलात तर निर्णय तुमच्यावर लादले जातील. तुम्ही गप्प बसलात तर तुमचं आयुष्य इतर ठरवतील. म्हणून उठा, शिका, विचार करा आणि गरज पडली तर आवाज उचला. तुमचं आयुष्य म्हणजे कुणाच्या परवानगीवर चालणारं स्वप्न नाही, तो तुमचा अधिकार आहे. मला अशी पिढी नको जी फक्त मोबाईलवर स्क्रोल करेल. मला अशी पिढी हवी आहे जी इतिहास स्क्रोल करेल आणि भविष्य लिहिल. माणसं अशी असावीत की जातीच्या नावावर नाही तर विचारांच्या जोरावर ओळखली जातील. धर्माच्या नावावर भांडण नको, मानवतेच्या नावावर एकत्र येणं हवं. आज मी सावित्रीबाई फुले म्हणून बोलते आहे, पण उद्या तुमच्यातला प्रत्येकजण सावित्रीबाईचा आवाज झाला पाहिजे. कारण मी एक स्त्री होते, पण माझा लढा संपूर्ण मानवतेसाठी होता. आज मी थांबते, पण प्रश्न तुम्हाला सोडून जाते. तुम्ही इतिहास वाचणारे होणार की घडवणारे? धन्यवाद. जय शिक्षण, जय समता, जय क्रांती.